नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता एका महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्र शासन निर्णय, राज्य शासकीय कर्मचारी पदोन्नती वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करून एकस्तर योजनासह प्रोत्साहन भत्ता H R A संदर्भामध्ये अदा करण्याबाबत परिपत्रक निर्गमित, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया बातमीचे शीर्षक. पदोन्नतीची वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करून एकस्तर योजना प्रोत्साहन भत्ता H R A अदा करण्याबाबत परिपत्रक निर्गमित, दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्वाची ब्रेकिंग न्यूज. राज्य कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय निर्गमित. पदोन्नती, वरिष्ठ श्रेणी, प्रोत्साहन भत्ता, घर भाडे भत्ता, पदोन्नती आणि एकस्तर योजना या संदर्भात महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचारी पदोन्नतीची वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करून एकस्तर योजनेसह प्रोत्साहन भत्ता H R A अदा करण्याच्या संदर्भात किंवा बाबत आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या मार्फत दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार श्री भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक शिक्षकोत्तर संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या पत्राच्या अनुषंगाने सदर परिपत्रक सादर करण्यात आले आहे. यामध्ये राज्यातील आदिवासी विकास विभाग अंतर्गत कार्यरत शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक संघटना शिक्षकोत्तर संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक यांनी आदिवासी भागामध्ये काम करणाऱ्या नक्षलवादी क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अधिकाऱ्यांसाठी पदोन्नतीची वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करून एकस्तर योजना लागू करण्यासह प्रोत्साहन भत्ता व घरभाडे अदा करण्याबाबत, त्याचबरोबर अनुदानित आश्रमशाळेतील पहारेकरी, सुरक्षा रक्षक यांचे कामकाजांच्या वेळेबाबत आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होण्याबाबत आयुक्तालयात निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर विषयी निवेदनाच्या अनुषंगाने शासन निर्णयानुसार श्री अप्पर आयुक्त सर्व प्रकल्प अधिकारी यांनी नियमोचित कार्यवाही तथा अंमलबजावणी करावी असे आयुक्तालयास अवगत निर्देश पत्र निर्गमित करण्यात आले आणि निर्देश देण्यात आले. संदर्भित पत्र जे आहे ते पत्र येथे मी पेस्ट करून दिलं आहे, आपण वाचू शकता, पाहू शकता. करिता आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. मित्रांनो आपणास आवडल्यास मित्रांनो आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.